लॉजेसची संख्या खूप आहे. शांतीसागर शाळेला आणि आपलं ST colony Lohia तो मधल्या भागाला जायला रोड आहे, मेन रोड आहे, रहिवासी वस्ती आहे. तर त्यात काय व्हायला लागलं की तिथं वेश्या व्यवसाय खूप प्रमाणावर चालू आहे आणि रस्त्यावरती उभारायला लागले महिला. कसं उभारल्यात तर दुपट्टा बांधून. मग काय आपले भक्त पण आहेत, लॉजिंगला जातात, फुलू गाव असते. तर तिथं काय व्हायलं की येणारे काय आंबट शौकीन लोक जे आहेत किंवा आई भवानीचं गाव आहे वास्तव्याचं, इथं असला प्रकार कधी आम्ही जन्मल्यापासून बघितला, पण आज ओपन आणि रस्त्यावरती व्हायला लागला. आमच्याकडे त्याचा प्रूफ आहे, फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत, परंतु त्याला लगाम कुणाचाच नाही. आणि खुलेआम हा अवैधरित्या आई भवानीच्या शक्तीच्या तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये, मंदिराच्या आवारात, परिसरात हे जर कृत्य चालू असेल तर एक लज्जास्पद आणि अपमानास्पद आणि घृणास्पद आहे. तर माझं काय मत आहे की तातडीनं पावलं उचलून कारवाई करावी, कारण ते भक्तांना आपले सामान्य जर जनता एखादी भाजी घेऊन महिला चाललेली आहे, आपली बहीण चालली आहे, तर तिलाही ते विचारायला लागले दारू पिऊन लोक काही विचारतात. तर एवढं परेशान आहे गल्ली. गोपाळनगर भागाचं नाव आहे. बरं, विशेष म्हणजे सर तिथे शाळा विद्यार्थी आहे, शाळा आहे, स्कूल आहे, पण सुशिक्षित लोक आहेत. बरं, मी अशिक्षित असू सुशिक्षित, परंतु आपलं कर्तव्य आहे की सगळ्यांनी मिळून आम्ही बी तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही बी तुम्हाला काय हवं ते मदत करू तिथं, पण ही पूर्णपणे बुडासकट नाहीसं झालं पाहिजे. आणि विशेष म्हणजे माझी पत्नी तिथं नगरसेविका आहे, लोकांनी खूप त्यांना सांगितलेलं आहे, म्हणून पत्नीसुद्धा स्वतः आलेली आहे निवेदन द्यायला. तर कृपया आमची एक विनंती आहे सरांकडून, आमच्या नगरसेविकेकडून की आपण लवकरात लवकर तातडीनं पावलं उचलून ही बुड नाही, बाकी काही होऊ द्या, पण ही नाहीच झालं.
महिलांच्या मनात भीतीचे प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे माझी एवढी विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर कारवाई करावी.
तात्काळ कारवाई म्हणजे 100%
सगळे लॉजेस वगैरे चेक करू आपण.
हो.
तुमचं प्रोटेक्शन पण त्या परिसरामध्ये असावं.
पेट्रोलिंग चालू
हो, कधी असतं?
नाही, दिवसात जर आता 10ला आत्ता जर तुम्ही पाहिलं तर आता सध्या चालू आहे.
आता सध्या सुद्धा चालू
संध्याकाळचा विषय नाही, दिवसापासूनच दोन चार वेळा हा तुम्ही कारवाई केली की गप्पा कार बसते. हा विषय हृदयाचा विषय.
तुळजापूर शहराच्या बाहेर चालू द्या म्हणा.
हा, इथं काय नको.
तात्काळ कारवाई होईल.
Thank you very much. खूप खूप. या सर, या पुढे या सर. स्वतः मुख्याध्यापक आहे तिथले शांतीसागर शाळेचे संस्थापक. दोन.